नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आदरणीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय देवेंद्रजींच्या आशीर्वादाने आपली जी मागणी होती 40 वर्षापासनं सुलवाडे जामफळ याच्यासाठी 2,500 कोटी रुपये आपण आणलेत आणि आज मोठ्या प्रमाणात त्याचं काम चालू झालेलं आहे. इथं मनमाड इंदूर रेल्वे मंजूर झाली आणि त्याचा शिलान्यास आदरणीय मोदीजींच्या हस्ते झालेला आहे. राष्ट्रीय महामार्गाचं जाळं, रेल्वे आणि जामफळ धरण जे 9 TMC capacity आहे ती अक्कलपाड्याच्या 3.5 पटीने मोठी आहे. इंडस्ट्रीसाठी सुद्धा पाणी दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून दुसऱ्या फेजमध्ये भारतीय जनता पक्षाच्या काळात धुळ्याची निवड झाली आणि याच्यात फूड प्रोसेसिंगची इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येणार आहे. गेल्या 10 वर्षापासून आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास झालेला आहे. समाजातील सगळ्या घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. 20 तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान केंद्रावर पोहोचा आणि मोठ्या प्रमाणात आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळींना मतदान केंद्रावर न्या. मतदान केंद्रावर त्या मशीनवर 3 नंबरचं बटन तुमच्या उमेदवाराचं असणार आहे, भामरे सुभाष रामराव, आणि ते बटन दाबून तुमचा आमचा जो संकल्प आहे मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचा, तो संकल्प पूर्तीसाठी कमळाचं बटन दाबायचं आहे.
आणि आमच्या बाबांनी मोदी साहेबांसोबत काम केलं 3 वेळा, त्या ठिकाणी तिसऱ्यांदा आता ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि सातत्याने काम करणारा खासदार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय. आज बाबा भामरेंनी पाठपुरावा केला, रेल्वेची कामं असतील, कॉरिडॉरचं काम असेल, मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग हे जर कुठल्या एका ठिकाणी येणार असतील तर त्या जागेचं नाव धुळे आहे. कारण या धुळ्यामध्ये 6 नॅशनल हायवे येऊन धुळा असं मध्यवर्ती आलाय आणि आता इंडस्ट्रियल कॉरिडॉरमुळे, रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीमुळे, नरडाण्यामुळे धुळ्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. बंधू भगिनींनो, हे होऊ शकलं कारण मोदीजी या ठिकाणी होते आणि मोदीजींसोबत पाठपुरावा करण्याकरता आपले बाबा भामरे त्या ठिकाणी होते. मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, भारताचे कणखर गृहमंत्री आणि रद्द केलं ते आदरणीय अमितभाई शहा यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मंचावर उपस्थित आपले उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरेजी,
मेरे साथ बोलिए, भारत माता की। क्यों भाई, धुले वालों की आवाज को क्या हुआ है? मुझे मालूम है भैया, बहुत गर्मी है, मगर मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है या नहीं बनाना है? अपने भामरे साहब को फिर से संसद में भेजना है या नहीं भेजना है? तो ऐसी आवाज नहीं चलेगी. मैं शिवाजी महाराज का जयकारा लगाता हूं. मेरे साथ दोनों हाथ उठाइए, उठाइए दोनों हाथ. विजय के संकल्प की मुट्ठी पीछे और बोलिए, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय श्री राम. मंच पर उपस्थित श्रीमान देवेंद्र जी, मंच पर उपस्थित भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता, केंद्रीय पार्लियामेंट्री बोर्ड के सभ्य और महाराष्ट्र के उप श्री सुभाष भामरे जी, राज्यसभा के सांसद अजीत जी गोपचड़े जी, दादाजी भूसे जी, अजय कुमार रावल जी, छत्रपति शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, बाबा साहेब आंबेडकर जी और महात्मा ज्योतिबा फुले को भी मन पूर्वक प्रणाम करता हूं. और धुले वालों, आजकल जिनका नाम लेना.